सामान्य कुटुंबातील तरुणाची झाली पुणे जिल्हा कारागृह पोलीसपदी नियुक्ती. परिसरातील नागरिकांकडून नमेशचा कौतुक सोहळा. रेल्वे स्टेशन परिसरातील गरीब कुटुंबातील नमेश पंडित खुडे याची नुकतीच पुणे जिल्हा कारागृह पोलीसपदी नियुक्ती झाली. याबद्दल त्याचे भाजपाचे श्री विशाल भाऊ खैरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच नमेशचे वडील पंडित खुडे व आई सुरेखा खुडे तसेच रेल्वे स्टेशन परिसरातील नमेशच्या मित्रपरिवारानं ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला. त्याची मिरवणूकही काढण्यात आली. यावेळी भागवत शेटकुर्धने, गणेश जाधव, गणेश पेटारे, शामभाऊ पाचरणे, राम सकट, राजू खुडे, शुभम खुडे तसेच रेल्वे स्टेशन परिसरातील महिला मंडळ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
हे यशाच्या माग सर्वात मोठा हात माझ्या आईबापांचा आहे. माझ्या आईबापांनी लहानपणापासून आमच्यासाठी भरपूर कष्ट केले. त्यांनी भरपूर कष्ट केले म्हणजे इतके ना ते सांगू शकत नाही. माझ्यासाठी ना त्यांनी भरपूर म्हणजे माझ्या घरच्यांसाठी, माझ्या बहिणीसाठी, भावासाठी, आमच्यासाठी एवढं मोठं करून ठेवलं ना, त्यांच्यामुळे आज हे यशाचं कारण माझे आई बाप आहेत. आणि त्यांची या यशामाग सर्वात मोठा हात फक्त माझ्या आई बापांचा आहे, एवढंच म्हणेन. धन्यवाद.
आज आमचे मित्र पंडित उर्फ पिलू खुडे यांचे चिरंजीव नमेश यांची पुणे जिल्हा कारागृह पोलीसपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः मी अभिनंदन करतो. आज म्हणजे इतक्या हालाकीच्या परिस्थितीतून जे पंडित खुडे असतील, त्यांच्या पत्नी असतील, यांनी हालाकीच्या परिस्थितीतून जे कष्ट करून मुलाला जे घडवलं त्याचा आज खरंच अभिमान वाटतोय. म्हणजे पंडित खुडेंची ओळख करून देणे म्हणजे माझे वडील सूर्यकांत खैरे म्हणजे उर्फ टकनशेठ दादा यांच्या काळापासून हे खुडे कुटुंब माझ्या वडिलांच्या सोबत राहिलेले. त्यानंतर त्यांनी कष्ट करून आज जे मुलाला घडवलंय त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी सूर्यकांत खैरे कुटुंबातर्फे मी अभिनंदन करतो. बस.
माझा मुलगा आज पुणे कारागृहाचा शिपाई झाला. त्याच्या मागं माझ्या मंडळीचे, माझ्या मित्रांचे, माझे, माझ्या मुलांचे, मुलींचे, सगळ्यांचे आशीर्वाद व सगळ्यांचा पाठिंबा भेटला त्याला, त्याच्यामुळे त्याला यश भेटलं. आणि तो गुणी आणि हुशार आहे, त्याच्यामुळे त्यांनी जिद्द केली. मी एकच सांगू इच्छित आहे बाकीच्या मुलांना पण की वेगळ्या वळणाला जाऊ नका, निर्व्यसनी व्हा. आणि तुम्ही पण नमेशनी जसं आज त्याच्या यशाची पायरी स्वतः घडून आणली, तशी तुम्ही पण स्वतः घडून आणि प्रयत्न करून आणि हार मानू नका कुठल्याही गोष्टीला. आणि तुमच्या पाठीशी आमच्या सगळ्या कुटुंबाचा हात राहील आणि आशीर्वाद राहील. आणि तसेच माझे मित्र विशाल शेठ खैरे व ठकन शेठ खैरे त्यांचे पण आमच्या कुटुंबावर पहिल्यापासून हात आहे आणि त्यांचा सहकार्य असल्यामुळं आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
रेल्वे स्टेशन परिसरातील आमचे मित्र पिलू मामा खुडे यांचे चिरंजीव नामेश हे पुणे जिल्हा कारागृह येरवडा कारागृहपदी त्यांची निवड झाल्याबद्दल आपण अखंड रेल्वे स्टेशन व विशाल शेठ खैरे व यांच्यातर्फे पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानतो. त्यांचे कष्ट असे आहे की पिलू मामा खुडे हे खूप हालाकीचे दिवस काढून आपल्या मुलाला आज या ठिकाणी सर्व्हिसला लावलं व ते त्यांच्या कुटुंबाचे खूप उपकार त्याच्यावर आहे व त्या मुलांनी एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळेस त्याचे एक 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 दोन दोन मार्गावरून परीक्षा थोडंसं यश कमी भेटलं, अपयश झालं, अपयश कमी आलं, पण त्यांनी त्याच्या जिद्दीवर ठरवून त्या मुलांनी आज आपल्या अहिल्यानगर शहराचं व रेल्वे स्टेशन परिसराचं व त्यांच्या आई वडिलांचं नाव आज या ठिकाणी मोठ्या उच्च पदावर नेलं आणि याच्यानंतर त्यांनी असेच मोठ्या पदावर जावा अशी मी श्रीरामचरणी प्रार्थना करतो व विशाल शेठ खैरे व रेल्वे स्टेशन व अखंड अहिल्यानगरपदी त्याची परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्याला पुढील वाटचालीस परत एकदा शुभेच्छा.